उसाटणे बिनजोडची महत्त्वपूर्ण आणि सर्वात टॉप शर्यत सुटली. ती शर्यत म्हणजे बिनजोडचं बेताज बादशाह मथुर विरुद्ध कांबा कल्याणकरांचं शंभू. एक मैत्रीपूर्ण टॉप लढत आपल्याला आज बघायला भेटली. बघताय सुंदर अशा गाड्या पळताना दिसतात दोन्हीसुद्धा, परंतु या लढतीमध्ये कोणी बाजी मारली तर मित्रांनो बाजी मारली ती कांबाकरांचा कांबा कल्याणकरांचा शंभू यांनी बाजी मारली. आणि आजच्या बिनजोडमध्ये मित्रांनो आज मथुरची हार झाली. पुढच्या मैदानात नक्कीच मथुर कमबॅक करेल आणि मैत्रीपूर्ण टॉप लढत झाली. कांबा कल्याणकरांचा शंभू आणि त्याचा जो पायरा होता या जोडीला खरोखर खूप खूप शुभेच्छा. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कशी गाडी पाळली नक्की सांगा कांबा कल्याण शंभूंची. आणि मित्रांनो हारजीत खेळाचा भाग आहे, मथुर बिनजोडचा बादशाह आणि राहणारच, लवकरच कमबॅक करेल मथुर. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मथुरला पुढच्या महिन्यासाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.